अनाथांच्या नाथा श्री चक्रधराजी, करी प्रार्थना मी स्वीकरी जोजी. जगी रक्षिता तारिता तूची थोर, प्रभुजी कृपा कर मजवरी कृपा कर. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. रोजचा आपला जो लीळा पठण व श्रवण हा उपक्रम चाललेला आहे, तर या उपक्रमाबद्दल आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. जर या उपक्रमात कुठे त्रुटी असेल आणि जी आपण मला जर सांगितली तर मला सुधारण्यात मदत होईल. तर बॅक टू the point, आपण आज पूर्वार्ध लीळा क्रमांक 23 चांभाराची भेट अकृत्रिम आनंदाचा संचार ही पठण व श्रवण करणार आहोत. तर सुरुवात करूया. एका गावात सर्वज्ञ पानपोईजवळ बसलेले होते. त्यावेळी एक चांभार जोडपे बाजाराला गेले होते. घरी परतताना ते त्याच रस्त्याने तेथपर्यंत आले. चांभाराने सर्वज्ञास पाहिल्यानंतर साष्टांग दंडवत केला, श्रीचरणा लागला. आपली पानाची चंची सोडली, सर्वज्ञांना सुपारी दिली, पानाचा विडा करून दिला. तेवढ्यात मागून चांभारीण आली व त्याला म्हणाली, उठत नाहीस का, गावाला जाऊ? त्याने म्हटले, थांब थांब. तिने थोड्या थोड्या वेळाने पुन्हा तसेच 3 वेळा म्हटले. तिन्ही वेळा त्याने पण तसेच उत्तर दिले. शेवटी तिने त्याला निक्षून विचारले, तू येत नाहीस का? त्याने ठामपणे म्हटले, नाही येत. यावर ती प्रक्षुब्ध होऊन म्हणाली, तर चल माझ्या कपाळीचा कुंकू काढ. तोही जिद्दीने पेटून म्हणाला, काढले जा. तिने म्हटले, यास कोण साक्षीदार? त्याने सर्वज्ञांकडे हात दाखविला. तिने सर्वज्ञांना विचारले, देव हो, तुम्ही साक्षीदार आहात का? सर्वज्ञांनी श्रीमुकुटानेच होकार दिला. मग ती गेली. सर्वज्ञ श्रीमुखाचा विडा बाहेर टाकत असताना त्याने चटकन पुढे आंजोळी ओढवली. तो विडा भक्तिपूर्वक प्रसाद म्हणून घेतला. त्याला सर्वज्ञांच्या कृपाप्रसादाने अकृत्रिम संचारी आनंद येऊ लागला व अंगी विद्यासामर्थ्यही बांधले. त्यामुळे त्याचे देहभान हरपून मी कोण व कुठून आलो हे सर्व तो विसरला आणि तेथून निघाला. समाजात ईश्वर पुरुष म्हणून मान्यता पावला. अशा प्रकारे विचरत विचरत अंबेजोगाईस आला. ते नगर यादव सेनापती खोलनायक यांचे होते. तेथे ईश्वर पुरुष म्हणून त्याला घरोघरी आदराने जेवायला नेत. एके दिवशी त्या पुरुषाच्या गावचे चांभार त्या नगरात बाजाराला आले. त्यांनी म्हटले, अरे हा तर आपल्या गावचा चांभार, येथे देव कसा काय झाला? याने तर पुरा गाव विंटाळला. असे ते चांभार एकमेकांशी बोलू लागले. ते शब्द सर्वांनी ऐकले. त्यावेळी त्या नगरात जगडदेव व विंचदेव असे न्याय देणारे दोन अधिकारी होते.
त्यांना न्याय देण्यासाठी बोलवले. त्यांनी त्यांच्या ग्रंथाधारे असा निर्णय दिला की याला भाजलेल्या चूनकड्यामध्ये बसवा व वरून पलाखीने पाणी सोडा. त्यांनी त्या पुरुषाला तसेच केले. तेव्हा तेथे जमलेली गर्दी पाहून एक जण विचारू लागला की ही गर्दी कशाची आहे? यावर गर्दीतून कुणी त्यास उत्तर दिले की त्या पुरुषाला तशा तऱ्हेची शिक्षा दिली. यावर विचारणाऱ्याने लगेच त्याला खंडनासाठी प्रश्न केला, अरे तुम्ही त्याला काय शिक्षा कराल? तो तर पलीकडे खेळत आहे, त्याच्या गळ्यातील माळ सुद्धा सुटली नाही. सर्वज्ञांकडून ही लीळा श्रवण केल्यावर मदाईसाने विचारले, जीजी, शिक्षा देणाऱ्यांना त्या पापाचे कोणतं फळ मिळाले? सर्वज्ञ म्हणाले, त्यांचा निर्वंश झाला.
या लीळेतून आपल्याला त्या काळची स्थिती दिसून येते. माणसाला माणसाचाच विटाळ व्हायचा आणि तो विटाळ दूर करण्याचा प्रयत्न म्हणजेच जातीभेद निर्मूलन करण्याचा प्रयत्न आमचे स्वामी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केला. जो एक खालच्या श्रेणीतला, खालच्या दर्जातला माणूस होता, त्याला समाजात स्वामींनी ईश्वर पुरुष म्हणून मान्यता दिली. असे आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. येणाऱ्या भागात आपण समोरच्या लीळांचे पठण व श्रवण करू.
सर्वांना सादर दंडवत प्रणाम.